फाउंडेशनमुळे सामाजिक कार्य करणाऱ्यांना बळ मिळेल, आमदार संग्राम जगताप यांचं प्रतिपादन. पुरस्कार वितरण सोहळ्याचं आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते उद्घाटन. उपवन संरक्षक धर्मवीर सालविठ्ठल, प्रसिद्ध चित्रशिल्पकार प्रमोद कांबळे, मारुती मिसळवाल्याचे संचालक अमित खामकर, स्नेहबंधचे संस्थापक डॉक्टर उद्धव शिंदे यांची उपस्थिती. स्नेहबंध सोशल फाउंडेशनच्या वतीनं देण्यात येणारे पुरस्कार समाजातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्यांना बळ देतील, त्यामुळं समाजकार्य करण्यासाठी नागरिक उत्स्फूर्तपणे पुढे येतील असा विश्वास आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलाय. स्नेहबंध सोशल फाउंडेशनच्या वतीनं हॉटेल रेडियन्स इथं महाराष्ट्र गौरव पुरस्कार दोन हजार पंधराच्या वितरण प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपवन संरक्षक धर्मवीर सालविठ्ठल हे होते, तर व्यासपीठावर पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, प्रसिद्ध चित्रशिल्पकार प्रमोद कांबळे, मारुती मिसळवाल्याचे संचालक अमित खामकर, स्नेहबंधचे संस्थापक डॉक्टर उद्धव शिंदे आदी उपस्थित होते.
स्नेहबंध फाउंडेशनच्या माध्यमातून आज एक अत्यंत चांगला आणि एक प्रेरणा देणारा कार्यक्रम आज या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. कुठल्याही क्षेत्रामध्ये ज्यावेळेला आपण काम करतो, काम करत असताना ती व्यक्ती अनेक वर्ष वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असते. कुठेतरी चांगल्या प्रकारे काम झालं पाहिजे आणि त्याच्याकरता सातत्याने प्रयत्न करावे लागतात. स्नेहबंध फाउंडेशन देखील त्याचाच एक भाग आहे की सातत्याने विविध विषयावरती काम करत असतात. वृक्षारोपण असेल, कुठेतरी वेगवेगळ्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मदत करण्याचं कार्य असेल, असे अनेक कार्य ते स्नेहबंध फाउंडेशनच्या माध्यमातून उद्धवरावजी शिंदे मामा हे करत असतात. कोण किती प्रमाणामध्ये करतो हा भाग महत्वाचा नसतो, पण काही ना काही करणं हे देखील फार महत्वाचं असतं. आणि म्हणून उद्धव मामा त्याच्यातला एक भाग आहे की काही ना काही सातत्याने करत राहणं. बऱ्याच वेळेला एखाद्या रक्तदान शिबिर घेतलं, आम्ही जातो, उद्घाटन करतो, त्याला विचारलं किती झालं, तो म्हणतो फार नाही झाले, पाच झाले, दहाच झाले, एक जरी झाला कांबळे साहेब हरकत नाही, पण ते करणं महत्वाचं आहे. हे त्यातली आपली भावना, त्याच्या मागचा उद्देश हा चांगला पाहिजे आणि त्यामुळं उद्देश चांगला जर ठेवला तर त्यातनं कुठेतरी समाजामध्ये काही एक मदत उपलब्ध होत असते. आज तशा काम करणाऱ्या अनेक तुमच्यासारखी मान्यवर मंडळी आहेत की ती समाजामध्ये कार्यरत असते, काम करत असते, पण त्याला कुठेतरी एक चांगली चालना देणं, प्रेरणा होणं, ती समाजापर्यंत पोहोचवणं, कारण तुमच्यासारख्यांची प्रेरणा ही समाजामधल्या त्या त्या भागामध्ये लोकांनी जर घेतली तर त्या त्या भागामध्ये मदत उपलब्ध होती. त्या मदतीच्या माध्यमातून लोक पुढे जातात आणि त्याच्यातनं चांगले उपक्रम, चांगले एक सोशलायझेशन हे निर्माण होत असतं.
राज्यातील आणि जिल्ह्यातील विविध क्षेत्रात समाजहिताचं उल्लेखनीय काम करत असलेल्यांचा कार्याचा गौरव व्हावा यासाठी आणि त्यांना कार्य करण्यासाठी प्रोत्साहन मिळावं यासाठी स्नेहबंधच्या वतीनं कला, क्रीडा, शिक्षण, पत्रकारिता, सामाजिक, सांस्कृतिक या क्षेत्रातील मान्यवरांना महाराष्ट्र गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. आमदार संग्राम जगताप यावेळी म्हणाले की स्नेहबंधचे संस्थापक डॉक्टर उद्धवराव शिंदे मामा हे वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, कामगारांचं उन्हापासून संरक्षण व्हावं यासाठी टोपी, छत्री, ब्लँकेट वाटप, आरोग्य तपासणी शिबिरं असे विविध उपक्रम राबवतात. त्यांची समाजासाठी काम करण्याची धडपड ही कौतुकास्पद आहे. उपवन संरक्षक सालविठ्ठल म्हणाले डॉक्टर उद्धव शिंदे हे स्नेहबंधच्या माध्यमातून निस्वार्थपणे काम करतायत. आमच्या कार्यालयात त्यांचे दोन कार्यक्रम झाले. त्यांच्या कार्याला शुभेच्छा. शिल्पकार प्रमोद कांबळे म्हणाले, आजच्या काळात कला साक्षर होणं खूप गरजेचं आहे, कारण कुठे काय हवं हे कलेची जाण असणारा बरोबर सांगू शकतो.
फाउंडेशन तर्फे आयोजित आज जो विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान सोहळा जे केलेला आहे, त्या आता सन्मान प्राप्त सर्व अतिथी सर्वांना जो पुरस्कार देऊन सन्मानित केलं ते शिंदे साहेब उद्धवजी, त्यांनी इतका इतका लोक सगळं जमवला आहे आणि विविध क्षेत्रातले सगळे जे मान्यवर आहेत, जे या क्षेत्रात प्रत्येक जण आपल्या क्षेत्रात काम करतो, त्यांचा सत्कार करण्याचं जे आहे नियोजन त्यांनी केलं. मी खास त्यांचा एकदा खास अभिनंदन करतो. त्यांनी जो आज इतका चांगला उपक्रम हाती घेतला, मला असं वाटतं की या अशा छोट्या छोट्या पुरस्कारातून किंवा अशा प्रकारच्या सन्मानामधूनच भविष्यातील मोठे कार्यकर्ते, मोठे कलावंत, मोठे प्रत्येक क्षेत्रातले व्यक्ती या पुढे जातात आणि ही एक हे बूस्टिंग असतं एक प्रकारचं, की याच्यातून आपल्या कार्याची दखल कोणीतरी घेतंय हे समजल्यानंतर ती व्यक्ती अजून जोमाने कामाला लागते, आणखी चांगलं काम करण्यासाठी तयार होते. तर हे अतिशय चांगलं काम त्यांनी आज सुरू केलेलं आहे. मी सर्व पुरस्कार्थींचं खास खास अभिनंदन करतो आणि या निमित्ताने माझ्या क्षेत्रासाठी एवढंच मी सांगेल की प्रत्येकाने कला साक्षर झालं पाहिजे. साक्षर खूप होतात, साक्षरता आपल्या साक्षरतेकडे आहे, पण कला साक्षर होणं समाजाची खूप गरज आहे. कारण कला साक्षर का व्हायचं, तर काही आम्ही ज्या क्षेत्रात विविध क्षेत्रात काम करतो तर मोठमोठ्या पदावर खूप मोठी खूप व्यक्ती जाऊन बसतात, पण त्यांचा कलेच्या बाबतीतला जो अभ्यास आहे तो इतका कमी असतो की त्याच्यामुळे खूप मोठ्या मोठ्या चुका मोठ्या कामामध्ये होतात आणि लोक ते मान्य करत नाहीत. पण ती कला साक्षरता ही खूप गरजेची आहे प्रत्येक व्यक्तीला. आपण जे रोजचं आयुष्य जगतो, जसं अन्न वस्त्र निवारा तीन गरजा आहेत, तशी कला ही अशी गोष्ट आहे की ज्याच्याशिवाय आपण जगू शकत नाही. प्रत्येक सर्व कला मी म्हणतो, फक्त चित्रकला शिल्पकला नाही, संगीत आहे, नाट्य आहे, हे सगळ्या कला ज्या आहेत त्या कलेच्या बाबतीतलं बेसिक ज्ञान खूप महत्वाचं असं बेसिक ज्ञान प्रत्येकाने घेणं आवश्यक आहे. कारण ते ते जर नसेल तर तुम्ही चांगलं काय वाईट काय हे ओळखू शकत नाही. आणि मग काय होतं की समाजामध्ये नको असलेल्या गोष्टींना जास्त प्राधान्य दिलेलं आपल्याला दिसतं की उथळ लोकप्रियता मिळते. असं संगीत असेल की जे जास्त पॉप्युलर होतं, की ज्याला काही बेस नाहीये, जे तात्पुरतं आहे, की ज्याला ज्याचा खरंच अभ्यास नाहीये, अशा गोष्टी पॉप्युलर होतात, त्या जास्त काळ टिकत नाही. पण तुम्ही जर पूर्वीचं काम बघाल की जे खरोखर खूप डिवोशननी केलंय, कलानिमित्त एखादी केलेली आहे, काही संगीतामध्ये असेल, चित्रकलेत, कुठल्याही क्षेत्रात, तर ते काम अजरामर आहे. पण त्याच्यासाठी तो कलावंत जे स्वतःचं आयुष्य वेचतो, जे काम करतो, त्याची दखल घेतली पाहिजे आणि तसं अनुकरण करायची प्रेरणा भावी पिढीला तुम्ही दिली पाहिजे. कारण आपल्या मुलाला आपण सांगतो की नाही नाही, मी असं बऱ्याच वेळा बघतो की आपण मुलांना पण ते सांगतो की तुम्ही नाही हे करा म्हणजे पटकन बक्षीस मिळेल, असं नाही. त्याला तपश्चर्या करायला शिकवा, साधना करायला शिकवा, चुकू द्या चुकलं तर. असं काही झालेलं नाही की एका रात्री देवाने आशीर्वाद दिला आणि माझं चित्र आणि शिल्प चांगलं येणार. त्याच्यासाठी हजारो लाखो चित्र चुकलेली आहे. आज जे तुम्हाला बरोबर चांगलं दिसतंय त्यासाठी तेवढी तेवढ्या चुका पण झालेल्या आहेत. असं काही नाही झालं एका दिवसात होतं, पण ते ते स्वीकारण्याची तयारी तुम्ही तुमच्या मुलांना, तुमच्या आसपासच्या लोकांना दिली पाहिजे की चुकतंय ठीक आहे, मनुष्य चुका होतील, पण त्याच्यातून सुधारण्यासाठी जो मुळात बेसिक पासून जो अभ्यास आहे तो खूप महत्वाचा आहे. तो जर नाही केला तर आपल्याला सर्व सगळीकडे आपल्याला त्याचे रिफ्लेक्शन बघायला मिळतात.
या कार्यक्रमात तीस जणांना स्मृतिचिन्ह प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रतीक्षा सोनवणे यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापक संजय शिंदे यांनी मानले.
एक परिचित असं नाव झालेलं स्नेहबंध फाउंडेशन, त्याचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय उद्धवरावजी शिंदे साहेब त्यांच्या प्रयत्नातून जो पुरस्कार आज या ठिकाणी पुरस्कार सोहळा महाराष्ट्र गौरव पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस या ठिकाणी संपन्न झाला, त्यामध्ये त्या कार्यक्रमास लाभलेले प्रमुख अतिथी ज्यांच्या शुभ हस्ते हा सोहळा प्रदान करण्यात आपल्याला पुरस्कार प्रदान करण्यात आले असे जिल्ह्याचे उपवन संरक्षण अधिकारी आदरणीय धर्मवीर सालविठ्ठल साहेब, त्याचबरोबर नगर शहराचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय संग्रामजी जगताप साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्रात नव्हे तर देशभरामध्ये त्यांच्या शिल्पकलेच्या माध्यमातून एक नाव झालेलं मोठं व्यक्तिमत्व शिल्पकलेच्या क्षेत्रातील आदरणीय प्रमोदजी कांबळे साहेब, त्याचबरोबर या नगर शहराचे उपाधीक्षक अजय आपल्या या कार्यक्रमास उपस्थित लावून दिले असे उपाधीक्षक अमोल भारती साहेब, त्याचबरोबर या फाउंडेशनला सातत्यानं ज्यांचा सहयोग असतो असे आमचे मित्र अमितजी खामकर साहेब, त्याचबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवर ज्यांना हा पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात आला. मला वाटतं राजकीय सोडलं तर कोणतंही क्षेत्र आज उद्धव शिंदे साहेबांच्या नजरेतून सुटलेलं नाही. त्यांची नजर अत्यंत बारकाईनं, कारण मी पाहतो गेल्या अनेक वर्षापासून की एखाद्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून जर एखाद्या व्यक्तीला गौरव मिळाला तर त्या किंवा यश संपादन केलं तर त्या व्यक्तीचा कुठंतरी सत्कार झाला पाहिजे, त्या कुटुंबापर्यंत जाऊन सत्कार करणारे असे उद्धवजी शिंदे साहेब यांच्या नजरेतून आज मग वैद्यकीय क्षेत्र असेल, शिक्षण क्षेत्र असेल, कला असेल, क्रीडा असेल, एकही क्षेत्र फक्त राजकीय क्षेत्रातील कोणाला असं पुरस्कार मला वाटतं मिळाला नाही, परंतु सर्व क्षेत्रातील मान्यवरांना या ठिकाणी पुरस्काराच्या माध्यमातून त्यांनी गौरवलं. अशा या सर्वच पुरस्कार्थींसह या ठिकाणी त्यांच्या स यशामध्ये या ठिकाणी या कार्यक्रमास उपस्थित त्यांचे कुटुंबीय असतील, या सर्वांचं स्नेहबंध फाउंडेशनच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आता माझ्याकडे आभार होतं, मला काही एवढे हलके फुलके शब्द जमणार नाहीत, परंतु आजच्या निवेदिका सोनवणे मॅडम यांनी अत्यंत हलक्या फुलक्या शब्दामध्ये हा कार्यक्रम अत्यंत पुढे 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 नेत असं कळलं की नाही की सुरुवात झाली आणि कार्यक्रम शेवटापर्यंत गेला, कुणाला कळलंही नाही. अत्यंत हलक्या फुलक्या शब्दामध्ये ज्यांनी निवेदन केलं त्यांचंही स्नेहबंधाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मला असं वाटतं अध्यक्षांच्या परवानगीनं आणि शिंदे साहेबांच्या परवानगीनं हा कार्यक्रम संपला असं या ठिकाणी मी जाहीर करतो.
Bureau report, news desk, महानगराची lifeline, metronews, Ahilyanagar.